तर इथं वर तर टाकायचं आपल्याला ई फिलिंग, ई फिलिंग. त्यानंतर ई फिलिंगची वेबसाईट ओपन होईल. Income tax department, e filing home page आणि खाली इन्कम टॅक्स डिपार्टमेंट. तर ई फिलिंगवरती ओपन करूया आपण. लोडिंग होते. तर ओपन झाले. तर इथं पहा, होमवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला काही लिंक्स दिसतील. क्विक लिंक्सवर पहा, खाली आपल्याला इथे जवळपास 15-20 पर्याय आहेत. Verify PAN status, now tax payment status, इथे इन्स्टंट ई पॅन, नवीन पॅन काढण्यासाठी हा पर्याय आहे. Now your AO, pan कार्डसाठी जो AO code असतो ना, तो इथून मिळून जाईल आपल्याला. व्हेरीफाय सर्व्हिस रिक्वेस्ट, खाली यायचं, स्क्रोल डाऊन करतो आहे मी आणि इथं तर इथं पहा, आपल्याला पाहिजे लिंकविषयी. तर इथं Link Aadhaar Status, यामध्ये आपल्याला आपला आधारला पॅन लिंक आहे का हे चेक करता येते. पण तर इथं आपण पहिले चेक करून घेऊया आपला आधारला पॅन लिंक आहे का नाही. तर मी इथं पॅन नंबर टाकला आहे आणि खाली आधार नंबर टाकून घेतो. Review link Aadhaar state. तर हे पहा, आपलं इथं हे पॅन कार्डला आधार कार्ड लिंक दाखवते. तर ज्यांचं असं दाखवेल त्यांना काही आवश्यकता नाही आहे लिंक करायची, कारण की ऑलरेडीच लिंक झालेलं आहे. लिंक झालेलं आहे म्हणजे केलेलं असेल. आणि ह्याच्या खाली लिंक आधार, ज्यांना लिंक करायचं आहे त्यांच्यासाठी हा पर्याय लिंक आधार. तर यावरती क्लिक करून मी पुढे आलो आहे. तर पहा, लिंक आधारवरती इंटर डिटेल्स लिंक आधार. तर इथं काही इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत, इन्फॉर्मेशन, तर ते वाचून घ्यायचं आहे आपल्याला.
वाचायचं असेल वाचा. यात थोडी माहिती दिलेली. The free payment of PAN Aadhaar linkage. तर यांच आधारला पॅन लिंक करण्यासाठी कसलाही शुल्क आकारला जात नाही. 1 जुलै 2017, 1 जुलै 2017ला हा आदेश निघालेला आहे. त्याची सगळी माहिती दिलेली आहे. त्याला मी कॅन्सल करतो. वाचून घ्यायचं, कॅन्सल करून घ्यायचं. Tax payer receive challan receipt successful payment वाचून घ्यायचं, कॅन्सल करून टाक. इथं पहा, आपल्याला पॅन नंबर मागेल, तर इथं मी पॅन टाकून घेतला आहे, खाली आधार टाकून घेतला आहे. व्हॅलिडेटवरती क्लिक करतोय. व्हॅलिडेट. हे पहा, हे पण लिंक दाखवते. लिंक दाखवलं आहे, त्यामुळं व्हिडिओ क्लोज. तर अशा पद्धती.